तर आज आपण करणार आहोत मस्तपैकी एकदम खुसखुशीत आणि छान चविष्ट अशा शंकरपाळ्या. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि अर्धा किलोच्या मैद्यासाठी पाऊण वाटी तूप, पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी दूध असं घेतलेलं आहे. तर अर्धा किलो मैदा म्हणजे ह्याच वाटीने चार वाट्या असा हा मैदा होतो. तर सगळ्या वाट्या एकाच साईजच्या आहेत, जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एकाच वाटीने प्रमाण घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्याचं मिश्रण करायचं आहे, त्याच्यासाठी मी पाऊण वाटी तूप, पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर आता ही छानपैकी मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याच्यामधली साखर वितळून घ्यायची आपल्याला. त्याच्यासाठी आपण हे भांडं आता गॅसवरती ठेवून त्याच्यामधली साखर छानपैकी वितळून घ्यायची आहे. आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्याला साखर वितळण्यासाठी हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. आणि तूप मोजताना आपल्याला तूप वितळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून अंदाज आपल्याला म्हणजे प्रमाण बरोबर समजेल. तर बघू शकता छानपैकी हे मिश्रण माझं गरम झालेलं आहे. तर आता मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर बघू शकता छानपैकी हे पाच ते दहा मिनिटात लगेचच हे मिश्रण आपलं थंड होऊन जातं.
त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो मैदा घेतलेला.
तर आता आपण कणिक मळाय घेऊया आहे आणि अर्धा किलो मैदा म्हणजेच चार वाट्या मैदा मी हा घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आता आपलं आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण आपल्याला थोडं थोडं टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम असं आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं नाही आहे, कारण की आपल्याला हे पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपल्याला छानपैकी मीडियम असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणून लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं ते मिश्रण टाकून छानपैकी ह्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर बरोबर अर्धा किलोच्या प्रमाणा इतकंच मी ते मिश्रण तयार केलेलं आहे, तरी पण आपल्याला ते थोडं थोडं टाकूनच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे प्रमाण मी आत्ता सांगितलं, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी तूप, हे सगळं अर्धा किलोच्या शंकरपाळ्याच्या प्रमाणानुसार आहे. तर बघू शकता छान असं आपलं कणिक मळून झालं आहे. तर बघू शकता मस्तपैकी जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे अर्धा ते एक तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर हे अर्धा तास मी भिजत ठेवते. तर बघू शकता अर्ध्या तासानंतर मस्तपैकी आपलं शंकरपाळ्याचं पीठ छान परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. तर आता याला थोडंसं अजून आपण मळून घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर छानपैकी मी ह्याचे गोळे तयार करून घेते.
तर अर्धा किलोच्या पिठासाठी तीन गोळे असे तयार झाले, त्यातला एक गोळा घेऊन मी अशी पोळी लाटून घेणार आहे. तर ह्याला पीठ लावायची गरज नाही आहे, कारण की आपण हे कणिक छानपैकी तूप टाकून मळून घेतलेलं आहे. तर आता इथं छानपैकी अशी पोळी लाटून घेते आणि पोळी लाटून झाल्यानंतर ना छान अशा आपल्याला घड्या काढून घ्यायच्यात, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या छानपैकी लेयर्स अशा लेयर्स येणाऱ्या होतील. तर छानपैकी घड्या मारल्यानंतर परत आपल्याला याची छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता एवढे जाडसर प्रमाणात मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. शक्यतो शंकरपाळ्या जाडच ठेवायच्या, जेणेकरून छान अशा फुगतात. तर बघू शकता मी कशी जाडसर अशी ठेवलेली आहे आणि साईडच्या काट आपल्याला काढून घ्यायचे, जेणेकरून शंकरपाळ्या छान अशा चौकोनी होतील. तर छान असे मी हे जे शेप कर शेप कट करून घेते, छान असे छोटे छोटे तुकडे कर कट करून घेणार आहे. तुम्हाला जो शेप पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही शंकरपाळ्या कट करू शकता. तर बघू शकता छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. तर बघू शकता इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही आहे. तर बघू शकता इथं मी एक गोळा टाकला आहे, त्याला जास्त असं तेल गरम झालेलं दिसत नाही आहे, म्हणजेच हे तेल आपलं परफेक्ट गरम झालं आहे. एकदम बारीक गॅसवरती मी दोन मिनटं तेल गरम केलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मीडियम गॅस मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये असे आपल्याला हे शंकरपाळ्या सोडून द्यायच्यात. आणि शंकरपाळ्या टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच त्याला मिक्स करायचं नाही आहे. लगेच मिक्स केल्याने शंकरपाळ्या फुटू शकतात, म्हणून एक दोन मिनटानंतर ना आपल्याला ही शंकरपाळी हलवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर छान अशी मीडियम फ्लेमवरती मी या शंकरपाळ्या तळून घेणार आहे.
तर बघू शकता एक दोन ते तीन मिनटानंतर छान अशा तेलाला बुडबुड्या सुटल्यात, म्हणजे शंकरपाळ्या खालून थोड्याशा कडक झाल्यात. तेव्हाच आपल्याला या शंकरपाळ्या अशा मिक्स करून घ्यायच्यात. आणि शंकरपाळ्या आता आपल्याला मीडियम गॅसवरती छानपैकी असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या तळून होतील आणि आतमधून कच्च्यासुद्धा राहणार नाही आणि सगळ्या शंकरपाळ्यांना छान असा कलरसुद्धा येईल. तर बघू शकता एक पाच मिनिटानंतर ना छान असं आपल्या शंकरपाळ्याला कलर आलेला आहे, म्हणजेच ह्या शंकरपाळ्या माझ्या छानपैकी तळून झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती मस्तपैकी या शंकरपाळ्या अशा टम्म फुगल्यात आणि छानपैकी परफेक्ट अशा तयारसुद्धा झालेल्या आहेत. तर आता ह्या शंकरपाळ्या मी साईडला काढून घेते. छानपैकी माझ्या ह्या टम्म फुगलेल्या अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी अर्धा किलोच्या शंकरपाळ्याच्या प्रमाणात प्रमाण मी पूर्ण सांगितलेलं आहे, ह्या प्रमाणात तुम्ही शंकरपाळ्या केल्या तर नक्कीच तुमच्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत आणि मस्त अशा होतील. तर बघू शकता छान अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या दिवाळीला नक्कीच ह्या पद्धतीने शंकरपाळ्या करून बघा. तर बघू शकता मी तुम्हाला एक शंकरपाळी फोडून दाखवते. तर मस्तपैकी बघू शकता छान अशी खुसखुशीत ही शंकरपाळी तयार झालेली आहे. आणि शंकरपाळ्या थंड झाल्यानंतर ना बंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायच्या. तर बघू शकता रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.